हे इथे भीमाशंकरचं मंदिर आहे. बाजूला इथे दोन मंदिर आहेत जे आपण नंतर बघणार आहे. आणि आमचा आता राहायचा स्टे इकडे आहे, मंदिराच्या अगदी जवळ. तनू,
उद्या सकाळी.
कसं वाटतंय तुला? छान वाटतंय. दमली तू? नाही दमली. चल आता परत खाली उतरूया मग.
तीन सव्वा तीन एक तास सोडून जा म्हणजे सव्वा तीन तास आहे ना कुठला?
हा आहे आमचा होमस्टे. मंदिराच्या अगदी बाजूला ही आमची रूम. चावी. आल्यावर मस्त असा गरम गरम चहा भेटलाय.
आल्यावर कसा गरम गरम चहा भेटलाय, असा हा हा गरम गरम चहा भेटलाय. आल्यावर गरम गरम चहा दिलाय.
हा बॅगेत टाक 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 पहिला सवय जुनी जाऊन देऊ नको. आता कुठं चहा? हो चहा दिला तुम्हाला.
काकी thank you.
त्याचा त्याचा पण शूटिंग करायला चालले.
कोण खाणार आहे? खायला काय पाहिजे?
तर इकडची बुकिंग वगैरे कशी केली काय सांगशील?
आता जेव्हा तुम्हाला भीमाशंकरला यायचं असतं तेव्हा मी महिनाभर अगोदर इकडे मुंबईचे डबेवाले म्हणून मनोहर काका आहेत, त्यांना मी त्यांची धर्मशाळा आहे तर त्यांना मी कॉन्टॅक्ट करतो आणि ज्या डेटला येणार ती डेट सांगतो, किती लोकं जेवायची आहेत ते सांगतो. तर मग इथे राहण्यासाठी अडीचशे रुपये आहेत पर हेड रुपये आणि जेवणाचे अडीचशे रुपये आहेत, नाश्त्याचे पन्नास रुपये. तर अशा हिशोबात ते फी घेतात आपल्याकडून पर हेड. तर तुमचे जे जेवढे लोकं असतील, जेवढा ग्रुप असेल तसं सांगायचं. ऑलमोस्ट इथं सत्तर लोकांची राहण्याची सोय होते. लेडीज असतील तर आतमधली एक रूम भेटते तुम्हाला आणि बाकी जेंट्स लोकांसाठी बाहेर राहण्यासाठी असतात. कॅरामेट असतात खाली अंतरायला, फक्त पांघरायचं घेऊन यायचं आहे तुम्हाला. बाकी पाणी, वॉशरूम वगैरे सगळं इथेच आहे आणि बरोबर मंदिरा मंदिराच्या जवळच आहे, त्यामुळे दर्शनासाठी लगेच जाऊ शकता तुम्ही आणि एकदम ॲक्सेसेबल आहे. मार्केट फिरायचं असेल तर रात्री फिरून येऊ शकता आणि जवळची माणसं आहेत आपल्या, नेहमी लक्षात ठेवतात. जर तुम्ही आला येत येत असाल दरवर्षी तर तुमच्या ल- लक्षात असतात, ते पण आपल्या लक्षात ठेवतात आणि सगळ्या सोयी व्यवस्थित होऊन जातात.
Thanks. धन्यवाद रोहन. इकडची माहिती समजली आहे सगळी. कोणाला बुकिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता. मी नंबर देते तुम्हाला. मंदिरात जायच्या आधी आपल्याला जे लागतं ते राम मंदिर. चला आपण मंदिरात जाऊ. आणि त्याच्याच बाजूला आहे दत्त मंदिर. श्रीराम. इकडे राहण्याची व्यवस्था वगैरे करण्यात येते.
आणि हे आहे भीमाशंकर मंदिर. मंदिर लाईट गेली आहे. आम्ही मंदिरात नंतर जाणार आहे. सो आता आम्ही इकडचं मार्केट फिरतोय. असंच जेवणाचा टाइम, जेवणाला टाइम आहे, तो त्याच्या आधी आम्ही पूर्ण असं मार्केट फिरतोय. लाईन बघू शकता तुम्ही, खूप लाईन आहे इकडे. शनिवार रविवार तर भरपूर गर्दी असते. आपले आहेत ना गर्दी, लाईनच आहे पूर्ण. सकाळपासून लोक इथे लाईनीत उभी आहेत, खूप गर्दी आहे इकडे. पेढ्यांचे स्टॉल. आम्ही आता मुखदर्शनाच्या लाईनीत दर्शन घेतोय. आम्ही आता मुखदर्शन घेतलंय आणि आता आम्ही चाललोय जेवायला. जेवून झाल्यावर आम्ही परत येणार आहे, दर्शनाच्या लाईनीत उभं राहणार आहे. चला. हा थोडासा भात, थोडासा भात हा वाढलेला आहे. बस बाबा रे. बस. छान होता जेवण.
नाही, जेवण खरंच छान होतं. आणि जेवण खरंच छान होतं.
ए, आपण केलं दर्शन, पहिलं मुखदर्शन केलं, मग आम्ही जेवलो. म्हणजे आमचा पहिला फोटो झालेला आहे आणि आता आम्ही विठोबाकडे जाणार आहे. सो चला.
आम्ही लेट आल्यामुळे लाईन खूप कमी आहे. मगाशी तर खूप वरती होती लाईन. इकडे मंदिरात जोपर्यंत लाईन आहे तोपर्यंतच मंदिर उघडं आहे, म्हणजे लास्ट जो असेल त्या तिथपर्यंतच मंदिर उघडं असेल, नंतर सकाळी म- मंदिर उघडं होईल.
आपले आहेत ना आता?
आम्हीच लास्ट आहे. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले. हे आहे मंदिर. हा माहिती आहे, चल. कसं झालं हो दर्शन?
भारी, एवढं फास्ट, एवढा वेळ येतो पण कधीच नाही झालं.
<laughs> गेलात आणि आलात ना पटकन.
मस्त.
ह्याच्यासाठी स्टेला यायचं इकडे आणि सगळ्यात लास्टला जायचं दर्शनाला. सकाळचे सहा वाजले आहेत आणि भक्तांची गर्दी बघा किती आहे. चालायला जागा नाहीये, एवढी गर्दी आहे. नशीब आम्ही सं रात्री दर्शन करून घेतलं.
दोन.
ऑनलाईन पास वगैरे किंवा एखादा I D दाखवून जाऊ शकता ह्याची सोय अजिबात नाही आहे, कोणालाच नाही. सगळ्यांना एकाच लाईनीतून दर्शन दिलं जाईल. सो येताना थोडा विचार करून या. खूप गर्दी आहे, श्रावणी सोमवार आणि श्रावण महिना चालू असल्यामुळे इथे खूप गर्दी आहे. अशा प्रकारे आमचा भीमाशंकरचा ट्रेक झालेला आहे आणि आता आम्ही परतीचा प्रवास करतोय. सो होमस्टे सोडलाय आता आम्ही आणि चला, इथे पाससाठी खूप लाईन झाली आहे पण कोणालाच पास भेटत नाही पाससाठी. बट ही हळू फोटो काढायला सगळ्यांची गर्दी. आज रविवार असल्यामुळे ही भरपूर गर्दी झालेली आहे. अरे बापरे, गर्दी बघ काय. ही मुखदर्शनाची लाईन आहे. आम्ही ज्यांच्याकडे स्टे केलेलं त्यांचंच हे दुकान आहे. प्रसादी घेऊन जातो. हे कसं आहे? मस्त लागतो हा, काल आम्ही खाल्लेला. हे टेस्टिंग, काल टेस्टिंग करून पण परत आज टेस्टिंग करतायत. कसं आहे?
एक नंबर.
बेल आयकॉनवर क्लिक करा. सर्वात पहिले बेल आयकॉनवर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
Thank you.
अरे ज्यादा
सब उलटा बोला, बट बोला बट बोला. आम्हाला पर बॉक्स दहा रुपये डिस्काउंट दिलेला आहे. Thank you, धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
चला, थोड्या शिड्या संपल्या ना, लेफ्ट साईडला उभे राहू.
चला. हो हो. काल आम्ही भोरगिरीवरून आलेलो म्हणून आम्ही देवळाच्या पाठच्या साईडने आलेलो, पण हा मंदिराचा मुख्य एंट्रन्स आहे आणि इकडून येऊ शकता. इथे एस टी स्टँड आहे ह्या साईडला आणि आम्ही आता ट्रेक करत जाणार आहे खांडस मार्गे. खांडस गाव आहे खाली, त्या गावामधून जवळजवळ इथून भीमाशंकरवरून चार तासाचा उतरता चार तासाचा ट्रेक आहे. उतरताना चार तासाचा आहे, येताना पाच सहा तास लागू शकतात. सो आम्ही आता ह्या वेळेने जाणार आहे. गर्दी बघू शकता किती भरपूर प्रमाणात, आणि उद्या आधी तर संडेची गर्दी आहे आणि उद्या सोमवार आहे, सो ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी असणार आहे उद्या.
हा, जॉब करायची गरज नसते.
तर असं धुकं पडलेलं आहे, पुढ समोरचं काही दिसत नाहीये. आता जायला पण खूप मजा येणार आहे. वरती टॉपला असल्यामुळे खूप छान वाटतंय. पूर्ण अशी वाट धुक्यातून जात आहे, सगळीकडेच धुका आहे, समोरचं काहीच दिसत नाहीये. आता अजून धुकं झालेलं आहे. भीमाशंकरच्या ह्या जंगलात शेकरू नावाचा प्राणी भेटतो. हा अशा प्रकारे दिसतो तो, महाराष्ट्राचा राज्य प्राणी. शेकरू म्हणजे झाडावर राहणारी मोठी खारुताई असं ते दिलेलं आहे सगळं. दिसणं खूप नशिबाने, एवढ्या गर्दीत दिसणं मुश्किल आहे. उजव्या हाताला या.
उजवाडा पुणे पुणे सारखं झालं, उजवा डावा समजत नाही, कन्फ्युजन.
पॉइंट बघायला जायचंय. आम्ही आता ह्या वेने कर्जतला जाणार आहे आणि कर्जतवरून ट्रेन पकडणार आहेत. गणेश घाट खांडस जे गाव आहे मगाशी सांगितलेलं त्या गावातून जाणार आहे आणि कर्जत. आत्ता आम्ही दहा मिनिटाचा ट्रेक करून खाली आलेलो आहे आणि दहा पण नाही पंधरा वीस मिनिटाचा झालेला आहे. आणि उतारा उताराचा रस्ता असल्यामुळे आणि पाऊस नाही आहे त्याच्यामुळे रस्ता थोडा स्लिपरी झालेला आहे. सो सांभाळून पाय टाकायला लागतंय आणि बाकी भिजायला नाही, रोड चांगला आहे तसा. आमचे ट्रेक मेंबर लेमन टीचा स्पॉट आलेला आहे जिथे आम्ही थांबणार आहे सगळे. हॅलो,
हॅलो भाऊ, मी तुम्हाला नंबर पाठवलाय त्यांचा.
हे दर श्रावण महिन्यात येतात
हा, हे हे यांना विचार.
आणि आमचे trek Guru. Oh thank you. I Tanushree and Dhanashree.
ए ते घे.
मला वाटलं ध मला वाटलं तू धनश धनश्री बोललीस. दे चालेल मला. हा चाहिए
लिंबू सरबत पाहिजे की लेमन टी पाहिजे? लेमन टी पिऊन बघ.
द्या काहीतरी पिल्याशी मतलब आहे.
लेमन टी लेमन टी पिऊन बघ.
हा लेमन टी द्या चला.
नाही सांगितलं ऑलरेडी पंधरा तुला काउंट केले लेमन टी मध्ये.
दारू नाही येते पण सांग.
मुलगी पसंत आहे.
बघण्याचा कार्यक्रम लग्न झालेल्या माणसाचा.
किती अजून बघणार आहे काय माहिती.
लेमन टी आहे ही नोट.
लेमन टीचा स्टॉप आमचा.
तू कुठं आली मध्येच उचलायला?
बघ ना, ए आता ही लिंबू सरबत पित होती. करवली करवली तुझी.
हा घे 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 हावरे घे.
घे, पहिल्यांदा ज्यांचे आहेत त्यांना घेऊन दे.
मेरा नाही आहे.
कोणाचे?
घे रे बाबा.
आणि हा जो इथून तुम्हाला दिसतोय तो आहे सत कोणता पदरगड. पदरगड. सुंदर असा नजारा.
याचा आकार बघितला तर एक पिंडीसारखा दिसतो, समोर नंदी बसलाय असं वाटतं तो.
नाईस.
एक कोतळीकडे पण दिसतोय पलीकडे, त्याच्या पाठीमाग कोतळीकडे दिसतोय
हा का? हा बघ इथे, हा बघ दिसतोय बघ इथे.
तो बघ, त्याच्या पाठी दिसतोय बघ तो वरती.
हा बघ, हा बघ इथे बघ इथे.
पहिल्यांदा दिसतोय, दुकान आहे आज.
हा आणि हा जो इथे दिसतोय
हा कोथळीगड आहे, हा पदरगड आहे आणि हा मागे लगेच दिसतोय.
अं, कोथळीगड, जिथे आम्ही गेलेलो लास्ट ट्रेक केला होता. जे येल्लो दिसतंय तिथे गेल्यावर फिफ्टी पर्सेंट ट्रेक कंप्लीट होतो. आणि आम्हाला जायचंय त्या बेस विलेजला. आता आत्ता आपण उतरतोय तो ढो ढो कोणता ढोपरी घाट.
ढोपरी घाट.
ढोपरी घाट.
ढोपरी घाट ह्यासाठी बोलतात, जेव्हा चढतात तेव्हा तुमचे पायाचे गुडघे, गुडघेंना ढोपर बोलतात गावच्या लँग्वेजमध्ये, आणि मग ते चढताना तुमच्या पोटाच्या लेवलला येतात, त्यामुळे याला ढोपरी घाट बोलतात. चढण एवढं आहे की तुम्हाला बराचसा वेळ लागतो, कधी कधी एक दीड तास निघून जातो यामध्ये. हा हेच मोठी टास्क आहे ह्या ट्रेकची, चढताना आणि उतरताना पण. चला बघूया किती वेळ लागतो आता आपल्याला.
गर्दी पण आहे भरपूर.
आता मित्रा उतरून दे फक्त, चढायला जागा नाही आता इथे.
जी छोटी तनुश्री मूर्ती लहान आहे पण तिची कीर्ती खूप महान आहे. एकटी अशी ट्रेक करते, एक पहिलीला आहे ती. वरतून जो आम्ही चेक पॉईंट बघितलेला येल्लो शेड, तिथे आता आम्ही पोचलोय. हा जो चेक पॉईंट आहे तिथे पोचलोय आम्ही. जो कठीण भाग होता तो कंप्लीट झालेला आहे आणि आता हा फिफ्टी पर्सेंट ट्रेक कंप्लीट झाला आहे. त्या टोकावरून आम्ही आलेलो आहे खालपर्यंत.
पीछे देख, मागं बघ तू किती वरून आली आहे.
दिस तनू बाग किती वरतून आली तू?
हे बघ, अरे दिसलं का तुला तो वॉटरफॉल दिसला का? आपण गेलो होतो तिथे.
इथून यायला दोन रस्ते आहेत. एक शिडी घाट म्हणून एक रस्ता आहे जो आत्ता बंद झालेला आहे आणि आता आम्ही जो आलो आहोत तो खांडस गाव ना. पाऊस असतात
नशीब आपण इकडून नाही आलो, बोरगिरीहून गेला, गुड डिसिजन होतं. इथून चढताना तर दमछाक झाली असेल त्यांची.
वाट लागली, वाट लागली उतरतानाच एवढा
हां, कारण की आता उतरताना एवढे घामाघूम होतो तर चढताना किती झालं असतं.
घामात किती झाला.
कारण की चढताना पाऊस हा इम्पॉर्टंट असतो, जेव्हा तुमची बॉडी कूल राहते आणि तुम्हाला थोडी एनर्जी भेटते चढायला वगैरे.
हां,
आता तुमची बॉडीमध्ये एवढी हीट असेल ना, टी शर्टमधून वाफा येतील थोड्या वेळाने.
आता येते चालू झालं.
सगळे हां, जो कोणी नायलॉन वगैरे यूज करतो ना त्याच्या टी शर्टमधून वाफा येणार थोड्या वेळानंतर.
हे बघा, हे चढणं खूप भारी आहे. म्हणून कॉटन.
काल काल गेल्यावर तिकडे येत होते ना,
येत होत्या ना तुम्हाला शर्ट मारायचे. जाऊ आपण पुढच्या वेळी.
तिकडे बाहेर पडला साप, तिकडे बाहेर पडला साप, असं.
आपण भरपूर साप दिसतात, भरपूर.
अरे हा यार, खरंच नाणेघाटला असे ना दिसला शक्यच नाही.
काय सांग काय बघायचंय तुला?
अरे त्यांनी रात्राणी लावली ना, तर रात्री येतातच येतात तिथे.
काय बघायचं सांग, काय बघायचे?
हा.
मग त्यांनी ते पीठ मस्त हसत होती यार.
रौद्र रूप आलेलं आहे का?
रुसले ते, रुसले.
ते नाही, ते ह्यांचं टिक्का लावलाय ना, शंकराचा टिक्का लावलाय
हम्म.
तो ए हा शं तिसरा डोळा उघडलेला आहे शंकराचा.
म्हणजे रुद्ररूप आलंय. तुला संपला काय?
आहे ना.
टीका लावल्यावर तिच्या अंगात शंकर आलेला आहे.
तो पण
थोडा खाते का?
बिचारीला साप बघायचा आहे.
तर आपण खाली जाऊन पाण्यात भिजूया. पाण्यामध्ये, पाण्यामध्ये जा, पाण्यामध्ये.
पाण्यात येणार आहे साप.
आलेला.
आम्ही आता इथे मॅगी खाणार आहे.
ए सरळ बस रे, नाही तर मॅगी बरोबर असेल खाली. चिटकून बस इकडे, त्याला कोणी येऊन दे पुढे.
हं, झालाय.
मोड मध्ये नाईट मोड चालू नाही ना झालं.
ओके, व्हिडिओ चालू होऊन गेले. नाही नाही.
हळू चालू. ये. दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत आणि कडकडीत ऊन पडलेलं आहे.
आता कोणतरी पडलेलं पण असतं.
<laughs> आणि हे पडलेले पण आहेत आताच.
आता घसरणार होतो पण पडलो नाही.
रस्ता स्लिपरी आहे. पोस्टचा एरिया. इथे बॅग वगैरे चेकिंग केली जाते वर चढायच्या आधी.
त्याचा निबंध लिहायचा होता, त्याने आता निबंध लिहून टाकला इथनं. मग आपण दोन पानाचं टाकलं ना.
दम लागलाय, ऊन ऊन भरपूर आहे आणि हवा अजिबात नाही आहे त्याच्यामुळे. आणि आत्ता आपण पोचलोय गणपती मंदिराजवळ. अजून इथून पुढे अर्धा तासाचा ट्रेक आहे. साडेतीन झालेत. साडेदहा ते साडेतीन वाजेपर्यंत आम्ही हा ट्रेक केलेला आहे. अजून थोडासा बाकी आहे. हा बेस आहे पूर्ण. आम्ही काल आम्ही बरं झालं की ह्या रस्त्याने नाही गेलो, कारण खूप वेळ चढ आहे. आम्ही काल भोरगिरीच्या मार्गे गेलेलो, तो जरा स्ट्रेट रोड होता आणि लवकर पोचलो. तर त्याच्यामध्ये आमचं गुप्त bhimashankar आणि अदर जे स्पॉट आहेत काल जे बघितले ते झाले. सो खूप मस्त झाला ट्रेक. दोन्ही रस्त्यांचा अनुभव घेता आला. ते खांडस गाव आहे आणि भोरगिरी गाव. एका साईडने चढलो आणि एका साईडने उतरलो. आता आम्ही उतरलोय ते कर्जतच्या दिशेने. आता आम्ही व्हॅनमध्ये बसून कर्जत स्टेशनला जाणार, तिथून ट्रेन पकडून घरी.
दमायला झाले.
वर कराल इकडे यायला.
बोरीगर.
सेकंड वाला, हे वाला ज्यांना आपण आलो.
बोरी उतरलो तो हवा, आपण उतरलो त्या वेने यायला जायचं.
बोरगिरी.
उतरल्या वेने यायचंय तुला.
पुढच्या पुढच्या वेळेस त्याला तिकडून पाठवू आपण.
याने चढायचं वरती. वा वा वा.
तुला कोणतं आवडलं?
तुम्हाला
इकडनं आवडलं का काल गेलो तिकडनं?
दोन्ही चालेल आपल्याला, काही टेन्शन नाही.
भोरगिरी की हा
फक्त बॅग कोणीतरी उचला माझी.
नवीन रूट होता काहीतरी भोरगिरी. नेहमीच या रूटने जातोय येतोय, पण नवीन वाटा पण आपण हे केल्या पाहिजेत, एक्सप्लोअर केल्या पाहिजेत. नवीन काहीतरी एक्सप्लोअर केलं, नवीन काहीतरी बघायला भेटलं, चांगलं वाटलं. नेक्स्ट टाइम जरा जास्त टाइम घेऊन येऊ. पुष्करणी बघायची होती, पार्वती वॉटरफॉल बघायचा होता, ते पुढच्या वेळी एक्सप्लोअर करू.
भोरगिरीचा किल्ला पण राहिला.
भोरगिरी किल्ला पण राहिलेला आहे, तिथं थोडा टाइम स्पेंड करायला भेटला तर चांगलं वाटेल अजून. तर थोडंसं जास्त टाइम घेऊन येऊ नेक्स्ट टाइमला आपण.
Thanks to you Rohan की एवढा चांगला ट्रेक अरेंज केला, सगळं अरेंज केलं त्याबद्दल. असेच अजून काय काय ट्रेक अरेंज कर सगळे येतील, यायला रे सगळेजण.
पुढचा ट्रेकचं नाव काय आहे?
ए तू येशील ना आमच्या बरोबर? ए तुला कसं वाटलं सांग ना.
छान.
छान वाटलं. बस तू थकली नाही? ओके, काल आलो तिथून छान वाटलं. आता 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 कंटाळा आला.
परफेक्ट.
परफेक्ट बोललीस.
रिव्ह्यू, परफेक्ट रिव्ह्यू आहे हा.
डायरेक्ट परफेक्ट व्ह्यू आहे.
चला फोटो फोटो लास्ट लास्टचा फोटो नाही, फोटो
अरे लय बेकार होतो.
अरे
ह्या ट्रेकचा लास्टचा फोटो.
ट्रेकचा लास्टचा फोटो काढूया.
अरे लास्ट फोटो यही बोले.
नाईस, मस्त बिंदास. हा आला का बघू.
एक वडापाव दे रे, एक वडापाव दे.
हे मला मेरे को
आता मागितला तर दिला ना.
अरे बापरे,
गरम आहे, गरम आहे.
धना.
ये बढ़िया था.
बोल ना. गरम गरम वडापाव आणि समोर धप वाहतं पाणी. या वडापाव खायला. हे आमचे ग्रुपचे लीडर, नाव काय त्यांचं अं, विसरले मी, रोहन थोरात. आत्ता आम्ही इकडून टमटमने या सिक्स सीटरने जाणार आहे कर्जत स्टेशनला. आणि आजचा हा ब्लॉग भीमाशंकरचा इथेच संपतोय. सो तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs>